हे 3 दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हे राहुल, बसा ना खाली.
या कार्यक्रमाचे मुख्य सर्वच आमचे धर्मगुरू भंतेजी, आंबेडकर चळवळी तथा या लातूर शहरातील तमाम बौद्ध बांधव भावांनो, खरं म्हणजे अत्यंत दुःखाची आणि दुर्दैवाची बाब आहे. आता आज अनेकांनी विद्वानांनी भाषणं केलेली आहेत, कारण या देशामध्ये प्रत्येक धर्माचे कायदे आहेत, मंदिर आहेत, मस्जिदी आहेत, गुरुद्वार आहेत, बुद्धविहार सुद्धा आहेत. परंतु स्वातंत्र्याच्या अगोदर इंग्रजांच्या काळामध्ये शोधून काढलेलं हे महाबोधी बुद्धविहार तथागत महात्मा गौतम बुद्धाला ज्या पावन धर्तीवरती, पावन जागेवरती ज्ञानप्राप्ती झाले ते बुद्धगया बुद्धविहार मंदिर.